नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला कचऱ्याच्या डब्या कुठे ठेवावं याविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. पण त्याआधी तुम्ही नवीन जर असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. चला तर मग चालू करून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार घरातील dustbin योग्य दिशेने ठेवला नाही तर व्यक्तीला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. वास्तूच्या नियमानुसार dustbin योग्य दिशेने न ठेवल्याने व्यक्तीला आर्थिक नुकसानही सहन करावे लागते. वास्तुशास्त्रामध्ये घराशी संबंधित अनेक नियम सांगण्यात आले आहेत, ज्याचा प्रयत्न केल्यास माणूस आपले भविष्य सुधारू शकतो. जर एखादी व्यक्ती आर्थिक समस्यांशी झुंजत असेल तर वास्तुशास्त्रात यासंबंधी काही टिप्स देण्यात आल्या आहेत. घरात असलेल्या वस्तूंची दिशा सुधारून तुम्ही अशा समस्यांपासून मुक्ती मिळवू शकता. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की जर तुम्ही कोणतीही वस्तू चुकीच्या दिशेने ठेवली तर त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर दिसून येतो. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घर तुमच्या घराचा dustbin चुकीच्या दिशेने ठेवल्यास देवी लक्ष्मी कोपते, तसेच व्यक्तीला आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊया की घराच्या कोणत्या दिशेला dustbin ठेवावे. वास्तुशास्त्रात सांगितले आहे की घराच्या आत कधीही ईशान्य दिशेला dustbin ठेवू नये. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. याशिवाय घरातील प्रमुखालाही तणावातून जावे लागते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घराच्या आग्नेय दिशेला dustbin ठेवल्यास तुम्हाला धनसंचय होण्यात त्रास होतो. असे केल्याने घरात जमा झालेला पैसाही हळूहळू संपुष्टात येईल आणि कुटुंबातील सदस्यांवर कर्जाचा बोजा वाढू शकतो. याशिवाय वास्तुशास्त्रानुसार dustbin घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवू नये. त्यामुळे घरात राहणाऱ्या लोकांमध्ये निराशा पसरू लागते. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांचा विकास खुंटतो. यासोबतच उत्तर दिशेला ठेवल्याने डस्टबिनमुळे नोकरीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर ही होती अशी संपूर्ण माहिती. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.